लावणी हा शाहिरी शृंगारिक काव्यप्रकारही तितकाच लोकप्रिय आहे. सुंदरा मनामध्ये भरली या पठ्ठे बापूराव यांच्या रचनेसारखीच स्त्री सौंदर्याचे वर्णन करणारी सरदेसाईंची लावणी आपण आता ऐकूया. पदरा खाली कोरीव लेणी, सरदेसाई.
लावणी खरी ठसक्यात मिळते, लावणीचा ठसका असतो. तर लोकनाट्य लेखनमध्ये मला पुरस्कार मिळालेला आहे. कोल्हापूरच्या रोटरी क्लबतर्फे स्पर्धा जाहीर झाल्यानंतर आणि कोल्हापूरच्या तिथे लावणी स्पर्धा म्हटल्यानंतर किती एंट्री झाली असतील तुम्ही बघा. आम्हाला त्याची कल्पना नव्हती की मला कोणतरी सांगितलं की मला पहिलं बक्षीस मिळालं, म्हणजे त्यांना सांगितलं तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं, पण ते बेस्ट ऑफ फाईव्हमध्ये होतं. आणि मी स्वतः गेलो पण नाही आणि जाणंही शक्य नव्हतं की त्याच्यामुळे तो भाग वेगळा. पण ती काय लावणी म्हणत नाही, ही दुसरी घेतो सादर करतोय. ती मी त्याच्यातच म्हणतो, कारण की त्या लावणीत तो ठसका मला म्हणता येणार नाही, ते सगळं बिघडून जाईल असं होतं. पदरा खाली कोरीव लेणी भरीव तुझा बांधा, जडली मदनाची बाधा. पदरा खाली कोरीव लेणी भरीव तुझा बांधा, जडली मदनाची बाधा. लढी रेशमी रुळते गाली कुरळ्या केसांची, लढी रेशमी रुळते गाली कुरळ्या केसांची, फुलांची वेणी वासाची. अंगचंदनी धुंद चांदणे पसरे चौफेर, अंग चांदणी अंगचंदनी धुंद चांदणे पसरे चौफेर, चांदणी जशी चमकदार. काजळ पंखी नजर पाखरू भिरभिरुनी दमले, माझ्या काळजात घुमले. आणि शेवटी याच्यानंतर हे ही कडवी झाली की त्यानंतर एक चाल पुन्हा बदलते, मी प्रयत्न करतो त्याच्यात गंमत आहे. ही सुवर्ण सुंदर कांती बावन कशी, ही सुवर्ण सुंदर कांती बावन कशी, तू गुलाब की ग रानातील गुलमशी. ही सुवर्ण सुंदर कांती बावन कशी, तू गुलाब की ग रानातील गुलमशी. की तिलोत्तमा मेनत, की तिलोत्तमा मेनकार ती उर्वशी, की तिलोत्तमा मेनकार ती उर्वशी. चित्र तुझे देखणे मनाच्या खणात ठेवून बघे, रसिक हा आठवणी वर जगे, रसिक हा. म्हणजे आम्ही कसे जगलो हे दिलंय सगळं.